नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. प्रकाश आंबेडकरांची मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत नवी आघाडी, वंचितने 8 उमेदवार केले जाहीर. नागपुरातून काँग्रेसला पाठिंबा देण्याचा निर्णय. युती तोडणाराच आता आघाडी तोडेल, उद्धव ठाकरेंच्या उमेदवार यादीवर भाष्य करत शिंदे गटाचा संजय राऊत यांच्यावर निशाणा. ठाकरेंची यादी जाहीर होताच काँग्रेस नेत्यांचा संताप. बाळासाहेब थोरात, वडेट्टीवार यांचे पुनर्विचार करण्याचे आवाहन, निरुपम यांचीही नाराजी. भाजपच्या स्टार प्रचारकात शिंदे, अजित पवार, अशोक चव्हाण यांची नावे. मराठवाड्यातून दानवे, सावे, पंकजा मुंडे यांचाही समावेश. ऑफर नाही, मात्र मागणी केली तर विचार करू, एकनाथ शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांचे अंबादास दानवेंना अप्रत्यक्ष निमंत्रण. शरद पवारांचा बीजेपीला मोठा धक्का, संपूर्ण मोहिते पाटील कुटुंब हाती घेणार तुतारी, पश्चिम महाराष्ट्रात भाजपला बसणार जबर फटका. मुंबई हा ठाकरेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला, केवळ अस्तित्व हवे म्हणून जागा मागणे आघाडीत ठीक नाही, संजय राऊत यांचा काँग्रेसला टोला. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला दुहेरी फायदा, साताऱ्यात उदयनराजे तर नाशिकला छगन भुजबळ यांची अदलाबदल जवळपास निश्चित. आणि महाराष्ट्र ATS प्रमुख सदानंद दाते NIAचे नवे महासंचालक, उत्तर प्रदेश केडरचे IPS Piyush आनंद यांना NDRF प्रमुख पदाची जबाबदारी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मराठा आरक्षणासाठी अवघ्या महाराष्ट्राचे रान पेटवणाऱ्या मनोज जरांगे पाटलांनी बुधवारी पुन्हा एकदा राज्य सरकारला आपल्याला हलक्यात न घेण्याचा इशारा दिला. राजकारणात मला हलक्यात घेऊ नका, हे मी यापूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगितले होते. तूर्त 30 मार्चपर्यंत आमचा कुणालाही पाठिंबा नाही, परंतु त्यानंतर आम्ही आमची भूमिका घेणार, असे ते म्हणाले. मला काहीच व्हायचे नाही आणि होणारही नाही. मी शब्द दिला, 30 तारखेपर्यंत शब्द दिला, परंतु मराठा समाजाची भूमिका स्पष्ट होत नाही तोपर्यंत आमचा ना कुणाला पाठिंबा आहे ना आम्ही कोणता उमेदवार दिला आहे, असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. प्रकाश आंबेडकर म्हणाले की काल राज्य कार्यकारिणीची बैठक झाली, त्यात काही निर्णय झालेत. काल रात्री मी मनोज जरांगे पाटील यांना भेटलो, विस्ताराने बोलणे झाले. त्यात OBC सोबत आघाडीचा निर्णय घेतला गेला. मुस्लिम, जैन समाजाला उमेदवारी देण्याचाही निर्णय झाला. पहिल्या टप्प्यातील उमेदवारांना जरांगेंचे समर्थन असेल, ते त्यांची अंतिम भूमिका 30 तारखेला घेतील. जरांगे यांनी 30 तारखेपर्यंत थांबायची विनंती केली, त्यांची विनंती मान्य केली. जरांगे आणि ते दोघे मिळून लढणार, असे प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्ट केले आहे.
भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांना पुन्हा एकदा मराठा आंदोलकांच्या रोषाला सामोरे जावे लागले. केज तालुक्यातील पावनधाम येथे अखंड हरिनाम सप्ताह भेट देण्यासाठी पंकजा मुंडे गेल्या असता त्या ठिकाणी मराठा आरक्षण प्रश्नावर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी घोषणा देणाऱ्या आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला. दरम्यान पोलीस संरक्षणात पंकजा मुंडे यांची गाडी काढून देण्यात आली. पावनधाम येथे सप्ताहानिमित्त मोठी गर्दी झालेली होती. अशावेळी अचानक गोंधळ उडाल्याने भाविकांसह छोट्या मोठ्या व्यावसायिकांची एकच धावपळ उडाली. माजलगाव तालुक्यातील पवारवाडी येथील कुंडलिक श्रीपाद धुमाळ वय 24 वर्ष हा आपल्या दोन मित्रांसोबत अशोक खामकर यांच्या शेतात असणाऱ्या शेततळ्याजवळ बसला होता. यावेळी त्याच गावातील त्याचा मित्र संभा उर्फ महेश उत्तमराव मोरे तेथे आला. यावेळी कुंडलिक धुमाळ याने संभा मोरे याला त्याच्यात असणाऱ्या तोत्रे बोलण्याच्या व्यंगावरून चिडवण्यास सुरुवात केली. यावरून दोघात मोठा वाद झाला आणि या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. दरम्यान चिडलेल्या संभा मोरे याने श्रीपाद धुमाळ याला जवळच असलेल्या शेततळ्यात ढकलून दिले आणि स्वतःही त्याच्या छातीवर उडी मारली व श्वास कोंडेपर्यंत त्याला बुडवून ठेवले. या दुर्घटनेत कुंडलिक धुमाळचा जागीच जीव निघून गेला. दरम्यान मयताचे वडील भीमराव साधू धुमाळ यांच्या फिर्यादीवरून संभा उर्फ महेश उत्तमराव मोरे याच्या विरुद्ध माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात कलम 302 भादवीनुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक बालक कोळी हे करीत आहेत. बातमी आणखी एका खुनाची. गेवराई तालुक्यातील भोगलगाव येथे अशोक शाहूराव कर्वे याने त्याची पत्नी वर्षा कर्वे यांचा खून केल्याची घटना 24 मार्च रोजी उघडकीस आली. मयत मुलीचे सासू सासरे चारधाम यात्रा करून पहाटे घरी आल्यानंतर घराची कडी बाहेरून लावलेली होती. त्यांनी दाराची कडी उघडली असता आतमध्ये प्रवेश करताच पलंगावर सुनेचा मृतदेह आढळून आला. दरम्यान या प्रकरणी मयत मुलीचे वडील धर्मराज बाबूराव खवले वय वर्ष 48 राहणार कवडगाव तालुका अंबड यांच्या फिर्यादीवरून आरोपी अशोक शाहूराव कर्वे याच्या विरोधात सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ नरके यांच्या मार्गदर्शनाखाली तलवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी पती अशोक कर्वे याला अटक करून गेवराई न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब भवर हे करीत आहेत. झुंजार नेता लाईव्हसाठी राजेंद्र बरकसे, गेवराई.
परभणी येथील MIDC परिसरातील व्यंकटेश मंगल कार्यालयात गुरुवार दिनांक 28 मार्च रोजी सकाळी 11 वाजता सकल मराठा समाजाची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीचा विषय हा अंतरवली सराटी येथे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जी काही भूमिका घेतली आहे त्या भूमिकेच्या संदर्भात परभणी जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांची भूमिका काय आहे, तसेच परभणी लोकसभा निवडणुकीत कोणता निर्णय घ्यायचा, त्याचबरोबर येणारी निवडणूक सकल मराठा समाजाकडून कोण लढवणार यासह अनेक विषयांवर सविस्तर चर्चा व निर्णय घेण्यासाठी आयोजित करण्यात आले आहे. तरी सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सकल मराठा समाज परभणी जिल्ह्याच्या वतीने करण्यात आले आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. बीड तालुक्यातील लिंबागणेश येथे आज संत तुकाराम बीज सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यंदाचे बीज सोहळ्याचे त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी 375वे वर्ष आहे. आज पहाटे 4 वाजता श्री गुरु ईश्वर भारती बाबा मंदिरात काकड आरती झाली. दुपारी 12 नंतर पालखीतून ईश्वर भारती मंदिरापासून तागड ज्वेलर्स स्थित नांदुरकीच्या झाडापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. नांदुरकीच्या झाडाखाली कीर्तनाचा व दहीहंडीचा कार्यक्रम झाला. भाविकांनी नांदुरकीच्या वृक्षावर फुलांची उधळण करून मनोभावे हात जोडले. ईश्वर भारती मंदिरात भाविकांनी महाप्रसादाचा लाभ देखील घेतला. या सोहळ्यासाठी हबप अनंत काका मुळे, हबप गणपत घोलप, बाजीराव दशमे, पांडुरंग वाणी, विनायक मोरे, बाबू वाणी, शिवहरी कोटुळे, समीक्षा खाडीलकर, विक्रांत वाणी, संतोष वाणी आदींनी परिश्रम घेतले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.